तर सुरू झालं आहे. सोलापूरकर नमस्कार. मी आत्ता आहे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर मंदिर परिसरामध्ये. महाराष्ट्र शासनाने सोमवारपासून आपली सर्व मंदिरं खुली करण्याचा निर्णय घेतला आहे. काही वेळापूर्वीच सिद्धेश्वर भक्तांनी या ठिकाणी येऊन फटाके फोडून आपला आनंद व्यक्त केला आहे, मंदिरं खुली करण्याचा निर्णय झाला असल्यामुळं. आत्ता आपल्यासोबत धनशेट्टी सर आहेत, त्यांना विचारूया भाविक म्हणून नेमकी त्यांची काय भावना आहे. एवढ्या मला वाटतं एक सात आठ महिन्यापासून मंदिरं बंद आहेत, तर मंदिरं खुली क आता होणार आहेत सोमवारी. तुम्हाला भाविक म्हणून काय वाटतं आणि तुम्ही काही सूचना कराल का सगळ्यांना की काळजी घेण्याच्या अनुषंगानं?
आपल्या गेल्या मार्चपासून सात आठ महिन्यापासून लॉकडाऊनमुळं मंदिरं बंद करण्यात आलेली आहेत. कारण कोरोनाचा प्रादुर्भाव झाल्यामुळं, कोरोना सांसर्गिक रोग असल्यामुळं संपर्कामुळे तो रोग होतो, त्यामुळे गर्दीची ठिकाणे बंद करण्यात आली होती. त्यामुळे मंदिरे देखील बंद करण्यात आली होती. त्या अनुषंगाने आणि या पाडव्याच्या मुहूर्तावर सरकारने वेळोवेळी सूचना देऊन मंदिरे उघडे करण्याचा किंवा गर्दीच्या ठिकाणी मार्केट, बाजारपेठा उघडे करण्यासाठी वेळोवेळी सूचना देऊन शासकीय नियमानुसार पाडव्याच्या मुहूर्तावर मंदिरं उघडे करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय अतिशय चांगला जरी असला तरी कोरोनाचा प्रादुर्भाव अजून संपलेला नाही, त्यामुळं इथं गर्दी होण्याची शक्यता आहे.
बरोबर,
कारण मंदिर म्हणजे भक्तांनी आपलं या ठिकाणी श्रद्धास्थान असल्यामुळं लोकांनी सकाळ संध्याकाळ मंदिराकडे येत असतात आणि आपली मनोभावी पूजा वगैरे करत असतात.
श्रद्धास्थान आहे,
त्या ठिकाणी गर्दी होत असते. तरी देखील जरी पाडव्याच्या मुहूर्तावर या ठिकाणी मंदिरं उघडं करण्याचा निर्णय जरी शासनाने घेतला असता तरी कोरोनाचा प्रादुर्भाव अजून संपलेला नाही. त्यामुळं भाविकांनी मास्क वापरावं आणि मंदिरात येत असताना देखील त्यांनी सोशल डिस्टन्सिंगचा या ठिकाणी पालन करावं.
भाविकांनी काळजी पालन करावं.
त्याचप्रमाणे त्यांनी या ठिकाणी एकमेकाशी संपर्क येणार नाही याची खबरदारी घ्यावी आणि आपलं जे श्रद्धा आहे ते आपण घरात बसूनच या ठिकाणी आपण करू शकतो, पण मंदिरात गर्दी होऊ नये याची काळजी घेणे फार गरजेचे आहे.
खरंय,
कारण कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता आहे. दिवाळीनंतर आपण बघतो दीपावलीच्या खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होप होत आहे.
मोठ्या प्रमाणात गर्दी बाजारात झाली.
मुंबई पुण्यामध्ये वगैरे तुफान गर्दी किंवा झुंबड उठत आहे सोने खरेदीसाठी वगैरे. कारण जान आहे तो जहान आहे असं आपण म्हटलो म्हणतो.
खरंय ते.
प सर सलामत तो पगडी पचास असंही आपण आपण म्हणतो. म्हणजे आपण या ठिकाणी जिवंत राहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेता आपण गर्दी न करता दक्षता घेऊन या ठिकाणी आपली हां दर्शनाला येऊन दर्शन घेऊन जावं आणि कोरोनाचा प्रादुर्भाव लवकरात लवकर संपावा अशी मी या सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो.
दक्षता घेऊन दर्शनाला यायला पाहिजे. सिद्धरामेश्वर चरण प्रार्थना करतो. धन्यवाद सर, तुम्ही महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. आपण सोलापूरकरांना आवाहन करूया की मंदिरं जरी उघडली उघडण्याचा निर्णय झाला असला तरी गर्दी न करता दक्षता घेऊन श्रींचं दर्शन घ्यावं, कोणत्याही ठिकाणी गर्दी करून किंवा विना मास्कचं फिरू नये. आता सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये मंदिर परिसरामध्ये पूजा भांडारच्या ठिकाणी एक बाके मावशी आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा मारूया. आम्ही तिकडे जरा मावशी नेमकं काय म्हणतात हे जाणून घेऊया, कारण गेल्या अनेक वर्षांपासून अनेक अनेक वर्षांपासून तिकडे अनेक वर्षांपासून मावशीचं या ठिकाणी दुकान आहे. आता गेल्या सात आठ वर महिन्यांपासून हे दुकान बंद होतं, तर मावशीला नेमकं काय वाटतं हे विचारू आपण त्यांना. मावशी नमस्कार.
हां, नमस्कार.
इकडे या. तुमचं काय नाव आहे?
आमचे नाव सुवर्ण.
बरं, आता एवढ्याच दिवसापासून हे सगळं बंद होतं, मग तुमच्या व्यवसायावर काय परिणाम झाला का?
त्याचे व्यापार उद्या देवळ चालू असलं तर आमचे चालू, देवळाचं बंद आहे सगळे.
बर, हां, तुम्ही राहायला कुठे आहेत?
हम्म. इथं सिद्धेश्वर देवळातच आहे.
इथंच राहता.
इथं लई शंभर वर्ष दुकान आहे पहिल्यापासून.
किती वर्षापासून तुमचा व्यवसाय आहे? बर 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 बर. या ठिकाणी काय काय आहे? पूजा साहित्य सगळं?
पूजासाठी सिद्धेश्वरचं नारळ, साखर, उदबत्ती, बेलफुल हे.
बर. सरकारने आता मंदिर उघडण्याचा निर्णय घेतलाय आज दोन म्हणजे सोमवारपासून उघडणार आहे, तर दुकानदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, उघडल्यावर लई बरं आनंद वाटते बघा.
बर
सिद्धरामेश्वरचा आनंद वाटते. बंद आहे एवढा दिवस लई टेन्शन झालेलं आहे, घरात बसून कंटाळा आला.
बर, हा,
तेवढं दुकान चालू करायचं परवानगी दिलं म्हणून इथं येऊन बसायला लागलं.
बरोबर आहे. व्यवसाय होतोय का पण पूर्वीसारखा?
काय आप पूर्वीसारखं होत नाही व्यापार उद्योग असं नाही नाही
भाविक आल्याशिवाय शक्य नाही, म्हणजे भाविक दर्शनाला आले तरच तुमचा व्यवसाय.
आला तर आमच्या बरं आहे, लोकच नाही आला तर आमचे कसं होणार, उगा बसायचं.
बरोबर आहे. मग कोरोना होऊ नये म्हणून पण लोकांमध्ये भीती आहे, तर काय तुम्ही आवाहन करणार का?
हा, आम्हाला काय नाही, आम्हाला सिद्धरामेश्वर कृपा ना चांगला आहे, देवळ चांगला ठेवला.
बर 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 बर.
चटणी भाकर खाऊन घरात बसायचं तर दुकानात येऊन बसायला लागला.
हा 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 हा.
बाकीचं काय नाही आम्हाला.
बाकी मावशींनी महत्वाची प्रतिक्रिया आपली दिलेली आहे. दर्शनाला येताना स्वतःची आणि इतरांची काळजी घेणं आवश्यक आहे. मी आत्ता सिद्धरामेश्वर मंदिर परिसरात आहे. आत्ता सध्या तिथे काही गर्दी नाही आहे. काही वॉकिंगला येणारी मंडळी नेहमीप्रमाणे. काही वेळापूर्वीच या ठिकाणी सिद्धेश्वर भक्तांनी फटाके फोडून आपला आनंद व्यक्त केला आहे. सोमवारपासून मंदिर पुन्हा एकदा खुलं होणार आहे. मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की काळजी घेऊन बाहेर पडा, गर्दीमध्ये जाणं टाळा, दर्शनाला आलं तरी सोशल डिस्टन्सिंग पाळा, मास्क लावा. धन्यवाद.